नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 7 आलेख उपघटक 35 चित्ररूप माहिती किंवा चित्रालेख स्वाध्याय. प्रश्न पहिला, प्रश्न 1 ते 4 साठी सूचना. पुढील चित्रालेखात विविध खेळ व तो खेळ खेळणारे विद्यार्थी यांची माहिती दिली आहे, त्या आधारे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. मित्रांनो, खेळ खेळणारे विद्यार्थी आपल्याला या कॉलममध्ये दिसत आहेत आणि खेळाचा प्रकार या कॉलममध्ये. मग खेळाच्या प्रकारामध्ये लेझिम आहे, खो खो आहे, कबड्डी आहे आणि लंगडी आहे. तर लेझिम खेळणारे जे मुलं आहेत त्यांची संख्या आपल्याला मित्रांनो या ठिकाणी एकूण 5 चित्र दिलेले आहेत. खो खो खेळणारे 9 चित्र आहेत, कबड्डी खेळणारे 10 चित्र आहेत आणि लंगडी खेळणारे 6 चित्र आहेत. मग त्याचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला शेवटी दिलेलं आहे बघा, एक चित्र बरोबर 5 विद्यार्थी, म्हणजे या ठिकाणी एक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी, 2 चित्र म्हणजे 10 विद्यार्थी, मग 5 चित्र म्हणजे किती होतील तर 25 विद्यार्थी लेझिम खेळ खेळतात. तर त्या आधारे आपल्याला प्रश्न पहिला या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे. प्रश्न नंबर 1 आहे, कोणता खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सर्वात कमी आहे? मित्रांनो, सर्वात कमी चित्र कोणते आहेत तर या ठिकाणी 5, 9, 10 आणि 6, सगळ्यात कमी आहेत 9, म्हणजे लेझिम हा खेळ खेळणारे विद्यार्थी सर्वात कमी आहेत. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 लेझिम. प्रश्न नंबर 2, कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही लंगडी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? विद्यार्थी मित्रांनो, कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, आता कबड्डीचे चित्र किती आहेत तर कबड्डीचे चित्र आहेत 10 आणि एक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी, म्हणजे कबड्डी खेळणारे किती विद्यार्थी आहेत तर 10 5 50. कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही लंगडी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? आता लंगडी खेळणारे किती आहेत तर मित्रांनो लंगडी खेळणारे चित्र आहेत 1, 2, 3, 4, 5 आणि 6 चित्र आहेत. 6 चित्र आणि एक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी, 6 पंचे किती झाले 30 झाले, म्हणजे 50 मधून 30 गेले. मित्रांनो बाकी किती उरणार? बाकी उरणार 20. म्हणजे काय, कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही लंगडी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे तर 20ने जास्त आहे. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 20. प्रश्न नंबर 3, किती विद्यार्थी खो खो खेळतात? आता विद्यार्थी मित्रांनो खो खोचे चित्र या ठिकाणी खो खो खेळणारे विद्यार्थी आहेत त्याचे चित्र आहेत 9. मग आता एक चित्र म्हणजे 9 विद्यार्थी, एक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी आहेत, तर मग खो खो खेळणारे किती विद्यार्थी आहेत? बघा किती विद्यार्थी खो खो खेळतात, 9 चित्र आहेत आणि गुणिले 5 म्हणजे 9 5 45, 45 विद्यार्थी खो खो खेळतात. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 45.
प्रश्न नंबर 4, चित्रालेखात एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती दिली आहे? मित्रांनो, चित्रालेखात एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती दिली आहे तर त्यासाठी सुरुवातीला आपण काय करणार, 5, 9, 10 आणि 6 यांची बेरीज करणार. तर विद्यार्थी मित्रांनो, या शेवटच्या प्रश्नामध्येच मी ही बेरीज करणार आहे. किती विद्यार्थ्यांची माहिती आहे तर सुरुवातीला आपण घेणार 5, लेझिम खेळणारे 5 चित्र आहेत, खो खो खेळणारे 9 चित्र, त्यानंतर 10 आणि 6 यांची करणार आपण बेरीज. या ठिकाणी 9 आणि 6 15, 15 आणि 5 20, हातचे आले 2, 2 आणि 1 3, म्हणजे एकूण मित्रांनो 30 चित्र आहेत आणि एक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी, म्हणजे 3 5 15 किती होणार 150. 150 विद्यार्थ्यांची माहिती दिली आहे. म्हणजे चित्रालेखात एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती आहे 150. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 150. प्रश्न नंबर 2, प्रश्न 1 व 2 साठी सूचना. पुढील चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे लिहा. एका खेड्यातील काही घरांमध्ये खाली दिलेल्या रंगाची रेशन कार्ड आहेत. आता रेशन कार्डचा प्रकार आहे पिवळं, या ठिकाणी पांढरा, पिवळा, केशरी आणि त्यानंतर घरांची संख्या आहे. पहिल्या पांढरा रेशन कार्ड धारण करणारे जे घर आहेत ते 2 आहेत, पिवळं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहेत असे 2 घरं आहेत आणि केशरी रेशन कार्ड आहे असे 4 घरं आहेत. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, केशरी रेशन कार्ड असलेल्या घरांची एकूण संख्या किती? आता केशरी रेशन कार्डच्या कॉलममध्ये आपल्याला एकूण 4 चित्र दिसत आहेत, 4 चित्र आहेत आणि मित्रांनो एक चित्र म्हणजे 100 घरं. या ठिकाणी प्रमाण दिलेलं आहे, एक चित्र बरोबर 100 घरं. मग आपण काय करणार, 4 गुणिले 100 करणार, या ठिकाणी उत्तर येईल 400. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 400. प्रश्न नंबर 2, पांढरे रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या ही पिवळे व केशरी रेशन कार्ड असलेल्या घरांच्या संख्येच्या किती पट आहे? मित्रांनो, पांढरे रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या, आता पांढरं रेशन कार्ड आहेत असे किती घरं आहेत तर ते आहेत 2 आणि गुणिले जर आपण 100 केलं तर ते किती होणार 200. त्यानंतर ही संख्या ही पिवळे व केशरी रेशन कार्ड असलेल्या घरांच्या संख्येच्या पिवळे, आता पिवळे किती आहेत तर मित्रांनो पिवळे आहेत 2 आणि केशरी किती आहेत, केशरी आहेत 4, म्हणजे 4 आणि 2 झाले 6. 6 गुणिले आपण या ठिकाणी करणार 100, कारण की एक चित्र म्हणजे 100 घरं, मग या ठिकाणी उत्तर येणार 600. तर संख्येच्या किती पट आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण सगळ्या रेशन कार्डचा विचार जर केला तर 200 छेद आपण या ठिकाणी 600 करणार. 200 छेद जर आपण या ठिकाणी 600 केलं तर बे त्रिक 6 आणि बे एक बे म्हणजे उत्तर मित्रांनो किती येणार? 1/3 पट. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 1/3 पट. म्हणजे 600 छेदस्थानी आहेत आणि अंशस्थानी 200 आहेत, म्हणजे 600 पैकी 200 म्हणजे 200 छेद जर 600 केलं तर उत्तर 1/3 येणार. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1/3 पट. प्रश्न नंबर 3, प्रश्न 1 व 2 साठी सूचना. पुढील चित्ररूप माहितीच्या आधारे त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. मित्रांनो या ठिकाणी आहे वाद्य तबला, हार्मोनियम, बासरी आणि गिटार. आणि शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, तबला शिकणारे विद्यार्थी आहेत 6, हार्मोनियम शिकणारे विद्यार्थी आहेत 3, बासरी शिकणारे विद्यार्थी आहेत 2, गिटार शिकणारे विद्यार्थी आहेत 5. म्हणजे हे या ठिकाणी चित्र दिलेले आहेत आणि त्यांचं प्रमाण आहे एक चित्र म्हणजे 10 विद्यार्थी. तर प्रश्न नंबर 1 आहे, एकूण किती विद्यार्थी वाद्य शिकत आहेत? मित्रांनो हे सगळे जे आहेत हे एकूण सगळे विद्यार्थी किती आहेत, ह्या सगळ्यांची जर आपण या ठिकाणी बेरीज केली तर 6 अधिक 3 अधिक 2 अधिक 5 बरोबर किती येणार? 6 7 8 9 10 11, 11 आणि 5 झाले 16. आणि 16 चित्र आहेत, एक चित्र म्हणजे 10 विद्यार्थी आहेत, म्हणजे 16 गुणिले आपण करणार 10, 16 10 160. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 160. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणते वाद्य वाजवणारे विद्यार्थी कमी आहेत? तर सगळ्यात कमी चित्र कोणते आहेत? सगळ्यात कमी चित्र आहे बासरीचे, 2 चित्र आहेत. म्हणजे मग सगळ्यात कमी वाद्य शिकणारे विद्यार्थी कोणते असणार? बासरी शिकणारे विद्यार्थी हे सर्वात कमी आहे. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 बासरी. प्रश्न नंबर 4, प्रश्न 1 व 2 साठी सूचना. पुढील चित्ररूप माहितीच्या आधारे त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. रोपवाटिकेत असलेली रोपे आणि रोपांची संख्या. मित्रांनो रोपवाटिकेत असलेली रोपे कोणती आहेत? गुलाब, जास्वंद, चाफा आणि मोगरा. आणि रोपांची संख्या जी आहे ती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आता हे जे चित्र आहे ते चित्र आपण या ठिकाणी लिहून घेणार. गुलाबाचे 3 चित्र आहेत, जास्वंदाचे 4 चित्र आहेत, चाफ्याचे 2 चित्र आहेत आणि मोगऱ्याचे आहेत 2 चित्र. प्रश्न पहिला, जास्वंद, चाफा व मोगरा यांची एकूण किती रोपे आहेत? तर मित्रांनो जास्वंदाची आहेत 4 चित्र, चाफ्याची आहेत 2 चित्र आणि मोगऱ्याची आहेत 2 चित्र. यांची जर बेरीज केली तर 2 4 आणि 2 6 आणि 2 8, 8 चित्र आहेत आणि एक चित्र म्हणजे 10 रोपं. मग 8 गुणिले आपण 10 करणार, 8 10 80. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं 80, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 80.
प्रश्न नंबर 2, गुलाब व मोगऱ्याच्या रोपांची संख्या जास्वंदाच्या रोपाच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? मित्रांनो, गुलाब आणि मोगऱ्याच्या रोपांची संख्या, आता गुलाबाचे चित्र आहे 3 अधिक मोगऱ्याच्या रोपांची संख्या, मोगरा आहे 2, म्हणजे किती झाले? 3 आणि 2 झाले 5. एक चित्र म्हणजे 10 रोपं, म्हणजे 5 10 किती झाले? 50. म्हणजे गुलाब आणि मोगऱ्याच्या रोपांची संख्या झाली 50. जास्वंदाच्या रोपांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर जास्वंदाचे मित्रांनो आहे 4 चित्र आणि गुणिले जर 10 केलं तर 4 10 40, म्हणजे थोडक्यात 50 ही संख्या 40पेक्षा कितीने जास्त आहे? बघा, गुलाब व मोगऱ्याच्या रोपांची संख्या जास्वंदाच्या रोपाच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? 50 हे 40पेक्षा कितीने जास्त आहे? तर 10ने जास्त आहे. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 10. प्रश्न नंबर 5, वडगावमध्ये असणाऱ्या विविध वाहनांची माहिती पुढे दिली आहे. या माहितीचा चित्रालेख काढण्यासाठी कोणते सर्वात योग्य प्रमाण निवडाल? मित्रांनो, वाहनांचा प्रकार cycle, scooter, car, jeep, truck, bus, tractor आणि वाहनांची संख्या आहे 84, 60, 24, 12 आणि 24. तर यासाठी आपल्याला एक प्रमाण निवडायचं आहे. तर ते प्रमाण कसं असलं पाहिजे? एक चित्र बरोबर 24 वाहने, एक चित्र बरोबर 5 वाहने, एक चित्र बरोबर 1 वाहन आणि एक चित्र बरोबर 12 वाहने. मित्रांनो, वाहनांची जी संख्या आहे त्या सगळ्या संख्या जर आपण विचारात घेतल्या तर आपल्याला काय लक्षात येईल? 12, 24, 24, 60 आणि 84 या सगळ्या आहेत 12च्या पाढ्यातील संख्या. मग 12च्या पाढ्यातील संख्या आहे म्हणजे एक चित्र बरोबर 12 वाहने हे प्रमाण सर्वात जास्त योग्य ठरेल. बघा, 12 दुने 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60 आणि 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साती 84 सगळ्या 12च्या पाढ्यातील आहेत. म्हणजे एक चित्र बरोबर 12 वाहने हे प्रमाण सर्वात योग्य असेल. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, एक चित्र बरोबर 12 वाहने. प्रश्न नंबर 6, पुढील तक्त्यात शाळेच्या ग्रंथालयातील विविध विषयांच्या पुस्तकांची संख्या व योग्य प्रमाण घेऊन काढायच्या चित्रांची संख्या दिली आहे. या तक्त्यातील रिकाम्या चौकटीत पुढीलपैकी कोणती संख्या असेल? तर मित्रांनो, विषय आहे विज्ञान, क्रीडा, कथा आणि चरित्र. पुस्तकांची संख्या आहे आणि चित्रांची संख्या आहे. बघा, पुस्तकांची संख्या या ठिकाणी 28, 14, 7 आणि चित्रांची संख्या 4, 7, 5 आणि 1. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चित्रांसाठी एक प्रमाण द्यायचं असतं. बघा, म्हणजे किती पुस्तकं म्हणजे एक चित्र. आता या सगळ्यांचा जर विचार केला आपण तर 4 आणि 28 यामध्ये काय दिसतंय आपल्याला मित्रांनो? या सगळ्या 7च्या पाढ्यातील संख्या दिसत आहेत. म्हणजे 7 गुणिले 4, 7 चौक 28 7 गुणिले 2, 7 दुणे 14, 7 गुणिले 5, 7 5 35 आणि मग 7 गुणिले 1 म्हणजे 7 1 7. मित्रांनो, चौकटीत येणार आहे 7 ही संख्या, म्हणजे 7 चित्र, 7 पुस्तकांची संख्या म्हणजे एक चित्र, म्हणजे एक चित्र बरोबर 7 पुस्तकांची संख्या असं प्रमाण आपण या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणजे चौकटीच्या जागी कोणती संख्या आली? 7. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 7. प्रश्न नंबर 7, एका व्यापाऱ्याने आठवड्यातील पहिल्या 4 दिवसात विकलेल्या आंब्यांच्या टोपल्यांची संख्या चित्रालेखात दाखवली आहे. प्रमाण मित्रांनो या ठिकाणी आहे एक चित्र बरोबर एक टोपली, एक चित्र म्हणजे एकच टोपली आहे. आता जर त्याच्याकडे आणखीन 31 टोपल्या शिल्लक असतील तर त्याच्याकडे सुरुवातीला किती टोपल्या होत्या आणि त्याने किती टक्के टोपल्या विकल्या? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सोमवारी त्याने आंब्यांच्या किती टोपल्या विकलेल्या आहेत? तर सोमवारी 1, 2, 3, 4 आणि 5. सोमवारी आंब्याच्या 5 टोपल्या विकल्या, मंगळवारी विकल्या 7 टोपल्या, बुधवारी विकल्या 3 टोपल्या आणि गुरुवारी विकल्या 4 टोपल्या. प्रश्न असा आहे, जर त्याच्याकडे आणखीन 31 टोपल्या शिल्लक आहेत तर त्याच्याकडे सुरुवातीला किती टोपल्या होत्या? तर मित्रांनो आपण काय करूया, सर्वात अगोदर या सर्व टोपल्यांची बेरीज करूया. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार एकूण विकलेल्या टोपल्या. तर ही बेरीज या ठिकाणी करतोय मी, 5 अधिक 7 अधिक 3 अधिक 4, 5 आणि 7 12, 13 14 15, 15 आणि 4 19. मित्रांनो 4 दिवसामध्ये त्याने 19 टोपल्या विकल्या तरीसुद्धा त्याच्याकडे 31 टोपल्या शिल्लक आहेत. म्हणजे 19 अधिक 31 करूया आपण. 9 आणि 1 10, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 3 झाले 5. मित्रांनो त्याच्याकडे सुरुवातीला होत्या 50 टोपल्या. किती टोपल्या होत्या? 50 टोपल्या होत्या. त्यातल्या त्याने 19 टोपल्या विकल्या. तर त्याने किती टक्के टोपल्या विकल्या? तर मित्रांनो 50 पैकी 19 विकल्या. 50 पैकी 19 विकल्या. हेच जर आपल्याला टक्क्यामध्ये काढायचं असेल तर टक्के आपण मित्रांनो 100चा विचार करून करतो. म्हणजे 50 असेल तर 19, 50 टोपल्या असताना 19 टोपल्या विकल्या, म्हणजे 100 टोपल्या असताना किती टोपल्या विकल्या असतील तर 38%, 19 दुणे 38. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. एकूण सुरुवातीला त्याच्याकडे 50 टोपल्या होत्या आणि त्याने 38% टोपल्या विकल्या. म्हणजे पहिल्या सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1.
प्रश्न नंबर 8, प्रश्न 1 व 2 साठी सूचना. पुढील चित्ररूप माहितीच्या आधारे त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आवडणारा विषय गणित, मराठी, इंग्रजी, विज्ञान आणि विद्यार्थी संख्या. तर गणित आवडणारे जे विद्यार्थी आहेत त्यासमोर 5 चित्र आहेत. मराठी आवडणारे 3 विद्यार्थी, इंग्रजी आवडणारे 2 आणि विज्ञान आवडणारे 4 विद्यार्थी आहेत. पण मित्रांनो, हे या ठिकाणी खाली दिलेलं प्रमाण सगळ्यात महत्त्वाचं असतं. एक चित्र म्हणजे 35 विद्यार्थी. आता या आधारे आपल्याला प्रश्न नंबर 1चं उत्तर द्यायचं आहे. तक्त्यातील विद्यार्थ्यांची एकूण संख्या किती? मित्रांनो, हा प्रश्न सोडवायचा आहे आपल्याला. ह्या तक्त्यामध्ये एकूण किती विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे? तर गणित विषय आवडणारे जे विद्यार्थी आहेत त्यांची संख्या, त्यांचे चित्र आहेत 5. त्यानंतर मराठी आवडणारे विद्यार्थी आहेत त्यांचे चित्र आहेत 3, इंग्रजी आवडणारे 2 आणि विज्ञान आवडणारे विद्यार्थी आहेत त्यांचे चित्र दिलेले आहेत 4. या सर्वांची आपण बेरीज करणार. 5 आणि 3 8, 9 10, 10 आणि 4 14. मित्रांनो, एक चित्र म्हणजे 35 विद्यार्थी, म्हणजे आपल्याला गुणाकार करावा लागेल. तो गुणाकार असा असेल 14 गुणिले 35. 14 चित्र आहेत आणि एक चित्र म्हणजे 35 विद्यार्थी. 5 चोक 20, हातचे आले 2, 5 1 5, 5 आणि 2 7, दशकाचा 0, 3 चोक 12, हातचा आला 1, 3 1 3 आणि 1 या ठिकाणी 4, 0 7 आणि 2 9, 4 4, 490. मित्रांनो, या तक्त्यामध्ये एकूण 490 विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. म्हणजे प्रश्न नंबर 8 मधील जो पहिला प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे 490, पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 2, गणित आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही इंग्रजी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर मित्रांनो, गणित आवडणारे विद्यार्थी, आता गणित हा विषय आवडणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचे एकूण चित्र आहेत 5 आणि गुणिले आपण करणार 35, म्हणजे गणित विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती झाली? तर या ठिकाणी 35 गुणिले 5, 5 5 25, हातचे आले 2, 5 त्रिक 15, 16 17, 175 विद्यार्थी. गणित विषय आवडणारे विद्यार्थी आहेत 175. आणि त्यानंतर गणित विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही इंग्रजी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? आता इंग्रजी विषय आवडणारे विद्यार्थी जे आहेत त्यांचे चित्र आहेत 2 आणि एक चित्र म्हणजे 35 विद्यार्थी, म्हणजे किती होणार? 35 दुणे 70. तर आता ही संख्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? म्हणजे 175 हे 70पेक्षा कितीने जास्त आहे? तर या ठिकाणी आपण करणार वजाबाकी. मित्रांनो, 175मधून 70 आपण वजा करणार, 5तनं 0 गेला, या ठिकाणी 5 राहतील, 7तनं 7 गेले 0, 81 1. मित्रांनो, उत्तर आलं 105. म्हणजे गणित आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही इंग्रजी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा 105ने जास्त आहे.
म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 105. प्रश्न नंबर 9, प्रश्न 1 व 2 साठी सूचना. पुढील चित्ररूप माहितीच्या आधारे त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. मित्रांनो, खेळाचा प्रकार आहे फुटबॉल, क्रिकेट, बास्केटबॉल, कबड्डी, खो खो आणि विद्यार्थ्यांची संख्या. आता फुटबॉल खेळणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचे 4 चित्र दिलेले आहेत. क्रिकेट खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचे 5 चित्र आहेत, बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचे 2 चित्र, कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचे 6 चित्र आहेत आणि खो खो खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचे 3 चित्र आहेत. प्रमाण या ठिकाणी दिलेलं आहे, एक चित्र म्हणजे 25 विद्यार्थी. <clears throat> प्रश्न पहिला, कबड्डी खेळणारे विद्यार्थी बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या किती पट आहेत? मित्रांनो, कबड्डी खेळणारे विद्यार्थी, आता कबड्डी खेळणाऱ्यांचे चित्र किती आहे तर 6 आहे. बघा, एकूण कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचे चित्र आहेत 6 आणि एक चित्र म्हणजे 25 विद्यार्थी, 25 सख 150 हे आहेत कबड्डी. त्यानंतर कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थी बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या किती पट आहे? आता बास्केटबॉलचे चित्र आहेत 2, बास्केटबॉलचे चित्र आहे 2, एक चित्र म्हणजे 25 विद्यार्थी म्हणजे किती होणार, 25 दुने 50. तर या ठिकाणी आपल्याला विचारले कबड्डी खेळणारे विद्यार्थी बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या किती पट आहे? म्हणजे थोडक्यात 50 ही संख्या 150 ही संख्या 50च्या काय आहेत तर मित्रांनो तिप्पट आहे. म्हणजे कबड्डी खेळणारे विद्यार्थी बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या तिप्पट आहे. 50 एक 50, 50 दुने 100 आणि 50 त्रिक 150 म्हणजे किती पट तर 3 पट. या ठिकाणी बघा, हे 50 आणि हे 150, 50 त्रिक 150 तिप्पट. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 3. प्रश्न नंबर 2, क्रिकेट व बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही फुटबॉल व कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा कितीने कमी आहे? मित्रांनो, या व्यवसायातील हा शेवटचा प्रश्न आहे. या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर काय असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी घटक 7 आलेख, त्यामध्ये उपघटक 35 चित्ररूप माहिती किंवा चित्रालेख, सर्व प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी असणार आहे. या ठिकाणी हा व्हिडिओ संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.